मित्रांनो, आपल्याला सोबत ही पाठीमागे जवान पिढी दिसते, टीम दिसते एक त्यांची. आज ही मुलाखत घ्यायचं कारण जरा वेगळं आहे. आता बैलांच्या बऱ्याच मुलाखत घेतोय, पण बैलगाडी शर्यतीचा नाद नक्की का करावा आणि या नादात नक्की काय काय घडतंय त्यासाठी ही मुलाखत म्हणायला लागेल किंवा चर्चा म्हणायला लागेल. थोडक्यात त्यांनाच विचारूया नक्की का घेतोय मुलाखत आपण. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा प्रेक्षकांना.
नमस्कार, माझं नाव करण तोडकर, गाव मारुडेवाडी. आणि आपण एक बैलगाडी शर्यतीवरती वेब सिरीज चालू केल्या. वेब सिरीज यासाठी चालू केली की माणसांना माणसं आता जे बघतायत की वाटतं की बैलगाडी शर्यतीत मोठे बक्षीस आहेत, थार आहेत, फॉर्च्युनर आहेत, 5 लाख 10 लाख अशी बक्षीस आहेत. पण त्याच्या मागचा बॅकग्राऊंड कोणालाच माहिती नाही की बाबा एका गरीबाला किंवा शेतकऱ्याला की बैल पळवण्यासाठी काय काय प्रॉब्लेम येतात, काय होतात, हे कोणच बघत नाही, हे कोणाला माहिती पण नाही. फक्त असं वाटतं की बाबा नुसत्या बघण्यावर की बैलगाडी शर्यत असे मोठे पैसे भेटतायत, बक्षीस मोठे आहेत असं. ह्या सगळं आणि चालू घडामोडी जे चालले त्या सगळ्याचा संगम करून आपण एक वेब सिरीज चालू केल्या. त्याचे आपले 2 एपिसोड आपल्या पडले. आपल्या वेब सिरीजचं नाव शर्यत पण मनाची आणि प्रेमाची, आणि ते करण तोडकर प्रोडक्शन यूट्यूब चॅनलवरती 2 एपिसोड आपले 2 भाग पडलेले आहेत.
आता ही कसं डोक्यात आलं? कारण काय होतं माहिती आहे का, आता आम्ही बऱ्याच मुलाखत घेत असतो, बऱ्याच बैलगाडी मालकांच्या अडचणी येत्या. मित्रांनो बघा, त्यांचं काम चांगलं आहे, प्रयत्न चांगला आहे. काय प्रयत्न आहे तर मालकाला काय काय अडचण येते त्या, किंवा सर्वसामान्य बैलगाडा मालक काय काय झगडतोय, काय काय संघर्ष करतोय ते दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि बैलगाडी क्षेत्राला अजून उंचावरती न्यायचा त्यांचा प्रयत्न. कधीही डोक्यात आलं?
याच्यावरती आपण गेल्या वर्षीपासून काम करतो, एक वर्ष झालं आणि आता आपण शूट एक 1.5 महिना झाला आपलं शूट चालू आहे. त्याच्यावरती आपले 5-7 एपिसोड रेडी आहेत आता. आणि आज रविवार, आज दुसरा एपिसोड पडलाय याचं. आता हे पण आपले गावचे बैल वगैरे ते हेच आहेत की आपल्याला आम्हाला माहिती आहे की बाबा काय काय बाबा गरीबाला काय काय त्रास होतात, बाबा पैर होत नाहीत, नंतर वायदीसाठी वायदी आपण एवढी 50-50 40-40 50-50 हजार रुपये एक शेतकरी वायदी देऊ शकत नाही. मग ह्याच्या सगळं सगळं बघूनच आम्ही हे डोक्यात घेतलं की आपल्याला पण काहीतरी हे दाखवलं पाहिजे, दुनियाला पण कळायला पाहिजे की नक्की बैलच्या गाडी शर्यत चाललंय कसं, नक्की काय चाललंय ते. या सगळ्याचा विचार करूनच ते सगळं संगनमत करून सगळं करूनच आपण ते वेब सिरीज शूट करायचा एक निर्णय घेतला.
आता ही सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्ही मैदानात किती दिवस झाले आता?
मैदानात तसं पहिल्यापासून मैदानात आहेच की जोपर्यंत जेव्हापासून कळतं तेव्हापासून मैदान करतोय की, पण त्यातूनच आम्हाला की असं जाणवलं की बाबा कुठेतरी हे पण जनतेला समजलं पाहिजे की काय काय चाललंय, काय शर्यतीत काय काय चाललंय हे सगळं असं.
आता तुम्हीही सांगा, कारण काय माहिती आहे का, तुम्ही त्या वेब सिरीजचा भाग आहे, काय काय करायला लागतं एका सर्वसामान्य बैलगाडा मालकाला?
सर्व बैलगाडी मालकांना करायला लागतं की असं लय संघर्ष करावा लागतो या. परत वायदीसाठी पैसे द्यावे लागतात भरपूर असे. त्यामुळं बैलगाडी मालक आपला म्हणजे बैलांचं पैर होत नाही, ते झालेलं पैर काय काय मोडतात, असं की संघर्ष करावा लागतो बैल मालकांना.
मित्रांनो, हे पण त्या वेब सिरीजचा एक भाग आहेत. आज त्यांनाही विचारूया की आता अडचणी तर बऱ्याच येते त्या या बैलगाडा मालकाला, पण तुमचा एक चांगला प्रयत्न आहे की त्या प्रयत्नाला यश भेटो, मी ही शुभेच्छा करतो. पण नक्की काय ही कसं डोक्यात आलं की हा प्रयत्न करावा, कारण काय काय तुम्ही काय अनुभवलं?
अनुभवलं काय नाही, पण आत्ता ही शर्यत कशी चालू झाली आहे की मोठमोठ्यांचंच पैर होणार तर त्यांच्या त्यांच्यात पळणार, तर की गोरगरिबांची गाड्या बैल आहेत का नाही ती उजेडात नाही, तर म्हणून ती आत्ता बैलगाडी क्षेत्र आहे का नाही ही वेगळ्या दिशेने चालली. पहिलं कसं होतं, पहिल्यांदा आम्हाला एवढं त्या वेब सिरीजमध्ये दाखवायचं की आत्ता क्षेत्र बैलगाडी क्षेत्र आणि जुन्या माणसांचं बैलगाडी क्षेत्र एवढं दाखवायचं.
बघा मित्रांनो, कौतुक केलं पाहिजे त्यांचं, कारण चांगलं काम करतात ते. आता त्यांनी जसं सांगितलं की जुनं क्षेत्र आणि नवीन क्षेत्र यातला फरक दाखवायचा आहे आणि बैलगाडा क्षेत्राचा खेळ बदललाय कसा त्या गोष्टी दाखवायच्या आहेत. पण काय काय त्यासाठी करायला लागतं, तुम्हालाही काय करायला लागतं?
त्यासाठी आता पहिल्यांदा आपण जे जुने जुने माणसं आहेत, जुने लोक आहेत सगळे, त्यांच्याशी आपण बोलणं बोलणं करून घेतलं, बाबा पहिला काळ कसा होता, काय होता. नंतर आता आपल्याला आता चालू काळाचं सगळं माहितीच आहे. मग ते दाखवणं तेच प्रयत्न केला की बाबा पहिला कसे माणसं फक्त शब्दासाठी, शब्द आपल्या नावासाठी पळत होते. पहिलं काय कसं विरोध नव्हता का काय नव्हतं आपल्याला कोणी, आणि पहिला एवढं टेक्नॉलॉजी नव्हती बाबा, यूट्यूब वगैरे काहीच नव्हतं, लाईव्ह नव्हतं, तरी माणसं फक्त त्यांच्या म्हणजे काय बोलतात नुसत्या
म्हणजे शब्दाला किंमत होती पहिले.
पहिल्या शब्दाला किंमत होती. माणसं जे निकालावर जे चार पाच पंच उभा असतील त्यांनी सांगितलं एकदा की बाबा ही गाडी लागली, ते ते ग्राह्य धरायचे. आता तसं नाही ना, आता सगळं कसं कसं पलटून गेलं. एवढं लाईव्ह असलं तरी माणसं आपला निकाल मानून घेत नाहीत. हेच चालू आहे. जे पहिलं काय होतं ना आता काय होतं तेच आपण एक दाखवण्याचा प्रयत्न करतोय त्या वेब सिरीज मधून.
बघा मित्रांनो, एक जुन्या काळात काय असायचं, माणसांच्या शब्दाला किंमत असायची, एकामेकावर विश्वास असायचा. आता पंचांनी जो निकाल दिलाय तो अंतिम असायचा आणि आत्ता काय घडतंय या गोष्टी सगळ्या त्या या वेब सिरीजच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतात. बैलगाडा मालकाला कुठेतरी उजेडात आणण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न आहे की सर्वसामान्य बैलगाडा मालक ही उजेडात आला पाहिजे किंवा त्याची व्यथा जाणली पाहिजे. शेतकऱ्याची थोडक्यात तुम्ही व्यथा या कॅमेऱ्याच्या पुढं आणताय की बाबा पडद्यापुढं की या सगळ्या व्यथा आहेत.
हा, या व्यथाच आहे सगळ्या, कारण गरीब आता शेतकऱ्याचं कसं होतंय, पहिली गोष्ट म्हणजे पैशाचा प्रॉब्लेम सगळ्या शेतकऱ्यांना असतो म्हणजे असतोच. त्यात कसं आहे, मग त्यांचे जर घरी वस्तू चांगल्या असतात, बैल चांगले, सगळं चांगलं असतं, पण पैशावारी सगळं थांबतंय. मग हेच दाखवलंय. त्यात नंतर जे फसवणूक होत्या, जे बाबा एवढा आपण पैसे देऊन सगळं गरीब काय शेतकरी काय करतोय की पैसे आता ह्याच्या त्याच्याकडून गोळा करतोय पैसे आणि वायदे देतोय. वायदे देऊन सकट पण तो दुसरा पुढचा जो बैल पैरा केला तो येत, तो पण फसवणूक करतोय, येत नाही असं नाही. हे सगळं पण आपण ते असं सगळं घेतलं, जे चालू सीझन चालू घडामोडी चालल्यात आता आपण बैलगाडी क्षेत्रात, ते सगळं दाखवलं आपण त्यामध्ये.
आता प्रेक्षकांना काय सांगचाल, नक्की त्यांनी कसा प्रतिसाद द्यावा?
प्रेक्षकांना एवढंच सांगणार की आपल्या करण तोडकर प्रोडक्शन यूट्यूब चॅनलला आपले शर्यत पण मनाची आणि प्रेमाची ह्याचे दोन एपिसोड पडलेत. एकदा जाऊन एपिसोड पहा, नंतर एपिसोड पाहिल्यानंतर तुम्ही मग सपोर्ट करा, की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सपोर्ट करा.
मित्रांनो, खरं आहे, त्यांनी जसं सांगितलं, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि नक्की एक कमेंट्स करा, कारण ही सगळं चाललंय ती सर्वसामान्य बैलगाडा मालकासाठी, शेतकऱ्यासाठी चाललेलं आहे. त्यामुळे 100% त्यांना सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. धन्यवाद.